बारा वळवानी बारा सोडा.
आणि अठरा गाड्या सुटल्या. वीस सुटला या मैदानातला. वीस पळतोय. वीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे मथुर आणि लखन आहे, अलीकडे बादल आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. मथुर आणि लखनची गाडी अतिशय सुंदर. या बैलगाडी मालकाचा अवकाश पुढे बघा प्रवीण शेठ.
करताना खाली यायचंय.
गाड्या सुटल्या.
गणेश दादा, वर कोणाला ठेवायचं नाही, पटकन सगळे खाली घ्या.
गाडी क्रमांक गाडी क्रमांक तीस सुटला या मैदानातला आणि तीस मध्ये परत एकदा लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जुना साज परत एकदा या ठिकाणी जोट्यात आला आणि सुंदर अशी गाडी पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
इथं काय चालत नाही. हा, इथं पाऊस येत नाही. सगळ्या कार्यकर्त्यांनी खाली या स्टेज.
गाड्या सुपा गाड्या सुटल्या. पस्तीस सुटला या मैदानातला.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पस्तीस सुटला. कराड उत्तर केसरी मैदानातला गाडी क्रमांक पस्तीस पळतोय आणि पस्तीस मध्ये लढत चालू आली. आड्याल पिस्टन आणि पड्याल सर्जामध्ये सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? आड्याल सनी ड्रायव्हर, पड्याल विठ्ठल ड्रायव्हर, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत. उद्या.
निसर्ग नावाले आलेत बघा.